भिवंडी ठाणे गुन्हे शाखेने 30 लाखाच्या बनावट नोटा केल्या जप्त. जिल्ह्यातील भिवंडी परिसरात भिवंडी गुन्हे शाखा 2ला भिवंडीच्या अवचितपाडा येथे बनावट नोटा बनवण्याचा कारखाना सुरू असल्याची माहिती मिळाली. ठाणे गुन्हे शाखेचे उपायुक्त अमरसिंग जाधव यांनी कारवाई करीत छापे टाकून 30 लाखाहून अधिक किमतीच्या बनावट नोटा जप्त केल्या आहेत आणि या सर्व बनावट नोटांसह 6 आरोपींनाही अटक करण्यात आली आहे. मुख्य आरोपी शेखरचा भिवंडीमध्ये कारखाना आहे आणि या कारखान्याद्वारे त्याने बनावट नोटा बनवण्यास सुरुवात केली. छपाईचे साहित्य आणि सर्व गोष्टी देखील जप्त करण्यात आल्या आहेत.
अवचितपाडा भिवंडी या ठिकाणी काही इसम हे भारतीय चलनाच्या बनावट नोटा विक्रीसाठी येणार आहेत अशी माहिती गुन्हे शाखेचे युनिट 2चे in-charge PI Janardan Sonawane, API Kedar, API Mali, PSI Patil, Arun K त्यांची टीम यांना मिळाली होती. त्या अनुषंगाने 3 मे रोजी भिवंडी या ठिकाणी सापळा कारवाई आयोजित केली. ACB Shekhar Bagade यांच्या मार्गदर्शनामध्ये सदरची कारवाई करण्यात आली. त्यामध्ये आपण 3 संशयित इसमांना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडून आपल्याला अंदाजे 30 लाखाच्या भारतीय चलनाच्या बनावट नोटा मिळून आल्या. त्या अनुषंगानं कायदेशीर कारवाई करून अधिक तपास केला असता त्यातील मुख्य आरोपी रामदास दळवी राहणार भिवंडी याच्या ट्रान्सपोर्टच्या ऑफिसमधून आपल्याला अधिक रक्कम मिळाली. आतापर्यंत तपासामध्ये एकूण 45,50,000ची बनावट भारतीय चलनाच्या नोटा आपण जप्त केलेल्या आहेत. त्याचबरोबर या नोटा छापायसाठी लागणारे laptop, printer, paper cutting machine आणि इतर साहित्य हे देखील तपासामध्ये जप्त केलेलं आहे. आतापर्यंत आपल्या ताब्यामध्ये अटकेमध्ये 6 आरोपी आहेत. सूरज शेंडे, भरत सासे, स्वप्नील पाटील, रामदास दळवी, विजय कर्णेकर, शेखर बत्ती सर्व राहणार भिवंडी हे आपल्या सध्या अटकेमध्ये आहेत आणि त्यांचा पोलीस कस्टडी रिमांड आजपर्यंत आहे. आज ह्या तपासामध्ये सदरचे आरोपी हे मोठ्या प्रमाणात कुठे चलनी नोटाचे प्रिंटिंग करणार होते किंवा त्यांचा कुठे कारखाना होता का, कुणाला ते विक्री करणार होते किंवा दुसऱ्या कुठल्या गुन्ह्यामध्ये त्याचा वापर करणार होते का, या अनुषंगाने आम्ही अधिक तपास करीत आहे.
तर या संपूर्ण आरोपींचं बॅकग्राऊंड काय आहे, यामध्ये मास्टर माइंड?
हे सर्व आरोपी राहणारे भिवंडीचे आहेत. यातील मुख्य जो आरोपी आहे शेखर बत्तीन, याचं एज्युकेशनल बॅकग्राऊंड किंवा शैक्षणिक पार्श्वभूमी ही तांत्रिक किंवा टेक्निकल स्वरूपाची आहे. त्याला प्रिंटिंगबद्दलचं अधिक चांगल्या पद्धतीचं ज्ञान आहे असं प्राथमिक तपासामध्ये समोर आलं आहे.
तर या अशा नोटा ज्या आहेत या चलनामध्ये कुठे आल्या आहेत का आणि असतील तर त्या कशा ओळखाव्यात, नागरिकांना काय सांगाल?
सध्या तर आपण तपासामध्ये एकूण 45 लाखाची रक्कम बनावट चलनी नोटाची रक्कम जप्त केलेली आहे. या तपासामध्ये आपल्याला काही सेम सिरीजच्या सेम नंबरच्या नोटा देखील आलेल्या आहेत, परंतु ही नोट जर आपण मशीनमध्ये किंवा लेझरच्या लाईटमध्ये बघितली असता ती नकली आहे आपल्याला प्राथमिकदृष्ट्या दिसून येतं. या निमित्ताने मी आवाहन करेन की आपण व्यवहारामध्ये ज्या नोटा ची देवाणघेवाण करतो खरेदी विक्रीच्या वेळी, त्यावेळी नागरिकांनी ते बारकाईने तिचे पाहणी करावी, बघून घ्यावे की ते नकली नोट खरी आहे किंवा कशी.
तर या संपूर्ण आरोपींच्या भारतात कुठली मोठी टोळी जी आहे ती राज्यामध्ये सक्रिय असल्याची शक्यता आहे का? कारण की खूप मोठ्या प्रमाणात या नोटा आहेत.
व जवळपास 45,50,000ची आपण बनावट चलनी नोटा जप्त केलेल्या आहेत. एकूण 6 आरोपी आहेत. हे आरोपी मोठ्या प्रमाणात याचं कुठे प्रिंटिंग करणार होते किंवा देशात किंवा देशाबाहेर याचं कुठं वितरण करणार होते का, किंवा इतर कुठल्या गुन्ह्याच्या किंवा इतर कुठल्या दहशतवादी कारवाई. Crime branch unit 2 K in charge PI Sonawane, API Kedar, PSI Mali और उनके टीम को खबर मिली थी कि अवचितपाड़ा भिवंडी थाने में 3 इसम ये बनावट चलनी नोटा जो है वो बिक्री करने के लिए, सेल करने के लिए आ रहे। तो 3 में रोजी ACP Shekhar Bagde के मार्गदर्शन में हमने सापळा कार्रवाई आयोजित की, जिसमें हमने 3 संशयित इसम को ताबे में लिया और उनके पास से लगभग 30 लाख के बनावट चलनी नोट बरामद किए। अधिक तपास करने के बाद और 3 आरोपी मिले और टोटल रकम अभी तक 45,50,000 अभी तक बरामद हुई है। इसमें मेन आरोपी रामदास दळवी, जो जिसका ट्रांसपोर्ट का ऑफिस है भिवंडी में, उसके ऑफिस से हमने प्रिंटिंग का जो मटेरियल है, laptop, printer, paper cutting machine और इतर और भी सामान वो भी बरामद किया है। ये आरोपी का पुलिस कस्टडी रिमांड आज तक है। अभी तक प्राइमरी इन्वेस्टिगेशन में ये जो चलनी नोटा है वो बनावट नोटा है, ये कहाँ सेल करने वाले थे, कहाँ पे बिक्री करने वाले थे और कौन कौन इसमें शामिल है और कोई दूसरे ऑफिस में या टेररिस्ट एक्टिविटी में ये कोई यूज़ करने वाले थे क्या, इसके बारे में हम अधिक इन्वेस्टिगेशन कर रहे हैं।
ये नकली फैक्ट्री कहाँ थी, ये सामान यहाँ पे क्या क्या मिला गया सर आपको, और इसमें मेन आरोपी का?
अभी प्राइमरी इन्वेस्टिगेशन में जो मेन आरोपी है रामदास दळवी, उसका जो भिवंडी में ट्रांसपोर्ट का ऑफिस है, उसके ऑफिस से हमने बाकी सब प्रिंटिंग के जो चीज़ें हैं वो बरामद की है। वो वहीं पे प्रिंटिंग कर रहे थे, ऐसा प्राइमरी इन्वेस्टिगेशन में सामने आया है। लेकिन ये बड़े पैमाने पे कहाँ पे और उनका प्रिंटिंग का कोई फैक्ट्री है क्या, बड़े पैमाने पे कहीं प्रिंटिंग कर रहे थे क्या, इसके बारे में हम आगे का इन्वेस्टिगेशन कर रहे हैं।
सर इसमें खास सर इस खास सर कोई पेपर यूज किया गया है सर, इतना बड़ा ऑर्डर कोई मिला था जिसकी आपको टिक मिली थी, क्या एग्जैक्टली पूरा मामला था सर?
नोट बनाने के लिए
अभी तक तो वैसा एग्जैक्ट कुछ सामने नहीं आया, लेकिन इसके बारे में भी हम आगे पुलिस कस्टडी रिमांड लेके इन्वेस्टिगेशन करेंगे।
इनको नोट बनाने की जो तरीका है वो सिखाने वाला कोई था या उसमें कोई मास्टरमाइंड आरोपी कोई है?
इसमें जो एक आरोपी है शेखर बत्तीन करके, उसका एजुकेशनल बैकग्राउंड टेक्निकल है, जो प्रिंटिंग के बारे में उसको अच्छा नॉलेज था और कई उसने पहले भी प्रिंटिंग का काम किया है, तो ये सब ये टेक्निकल चीज़ें वो शेखर बत्तीन करके आरोपी वो संभालता था और बाकी आरोपी उसके साथ ये ऑफेंस गुनाह कर रहे थे।